मुंबईतल्या नालेसफाईवरून आता राजकीय वाद पेटला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अनिल परबांना प्रत्युत्तर दिले. श्रेयवादासाठी ही लढाई नाही, ही आमची जबाबदारी असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. नालेसफाईवरून अनिल परबांनी मुख्यमंत्री शिंदे हे श्रेय लाटण्यासाठी आणि कंत्राटदारांनी आपल्याकडे धावून यावेत यासाठी पाहणी करतायत असा आरोप केला होता. त्यावर शिंदेंनी प्रत्युत्तर दिलं.
कदाचित श्रेयवादाची ही लढाई असू शकते, कदाचित कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे धावत यावेत अशा प्रकारचा त्याचा उद्देश असू शकतो, काही असू शकतं. आम्ही स्वतः जात होतो, बघत होतो, आजही आम्ही स्वतः जातोय, बघतोय. फक्त आम्ही गाजावाजा करत नाही आहे, कारण आता सत्ता आमच्याकडे नाही आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रशासन त्यांचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला दाबून ते करतायत. नालेसफाई देखील करून घेतली पाहिजे आणि पाणी तुंबलं तर जबाबदार सरकार, आणखीन प्रशासन राहील.
नालेसफाई पूर्णपणे 100% झाली पाहिजे यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. त्यामुळे कुठलंही काही श्रेयवाद नाही, कुठलं काही कोणाला क्रेडिट घ्यायचं नाही. आमचा उद्देश एवढाच आहे, ज्या ठिकाणी पाणी भरतं त्या ठिकाणी पाणी भरलं नाही पाहिजे. मग ते हिंदमाता, मिलन सबवे आणि कुठलं आहे ते अंधेरी सबवे, या ठिकाणी देखील हाय प्रेशरचे पंप ठेवलेले आहेत.